नको बरं काय बाई, लय लहान आहे हे बाई, एकदम छोटे छोटे.
अवा यार, एवढे छोटे छोटे गाजरांना लगे उपटायची तयारी का?
पाहते म्हणले केवढले झाले. या बाय, या बाय, पाहिले का?
पवन.
छोटे छोटे आहे बरं का.
ए पवन, छोटे आहेत हे बघ, किती छोटे छोटे गाजर आहेत.
छोटे छोटे आहे अजून रे सावड्या, उपटू नको बर का साई.
दोन तीन गाजर.
काय खूपच छोटे गाजर आहेत ते.
या बाय, किती छोटे पाय, घ्यायचे का तुला? या बाय, असे उपटायचे नाही.
अरे पवन, छोटे आहेत ना.
या बाय, किती छोटे, मोठाले झाल्यावर आणू नको, चल इकडे ये.
सानू, तोडू नको. पवन.
धर हे. साई, धर ये, तू दोन घे हा. धर. ये तुला बर का सानू, धर तुला.
पवन, अरे छोटे आहेत ते.
नको उपटू दादा, उपाटले बाई या पोराय ना ग.
तुला आवडतात का पवन? नाही आवडत ना, मग काय उपटी तो? खेळा माती लगे माती त्याला.
नको साई. सावड्या, गाजर निंदून घे, उपटायचे नाही.
उपटले मी.
हा?
बाई, अगं बारीक आहे, कशाला आपली नुकसान होती बाई.
ए, उपटू नका बर काय बाई, जवळ ऊस आहे बर का.
यो बाई.
यो बाई.
जर का वा ऊसात एखादा वाघा बिबट्या असला भो पका बेकार मग.
बिबट्या, बिबट्या, चल चल चल, उठ.
कोथिंबीर जराशी, कोथिंबीर घ्या भाजीला, चला.
साई, ए साई.
थांबा, कोथिंबीर घेऊ.
पळा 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 पळा.
बस झालं, चला आता. कवाच येऊन बसले उन्हात तानात.
कसा वाघ दिसतोय का काय हा? बिबट्या आहे, बिबट्या.
या ऊसात खरंच बिबट्या आहे बरं, तुम्हाला पहिले सांगते.
त्या बाई.
पवन, हे पवा.
ए, पळू नको, ए पाय नको देऊ त्याच्यावर.
साने, हे पवन.
ए.
पवन, वाघ राहतो वाय ऊसात.
उसात जा, उसाकडे जायचं नाही बर का, वाघा राहतोय बर का.
गाजरा खायचे का?
ए, वाघाला गाजरा नको देऊ, शेळी लागती बाबो. पवन, पळायचं का घरी? हा, चला भोपाळा.
पळायचं का?
तू घाबरला का?
तू घाबरला?
पळायचं आपण घरी?
हो ना.
वाघ राहतो ना.
तुला बी वाटलं का?
हा.
हा का?
दाखव कसं घाबरलं इकडे पाहू.
घाबरला?
कसं?
ये बाई.
बाई, पवन तर घाबरलाय.
सानू, तू ती बाई सानू घाबरली ग बाई.
पवन.
बाई, सानू तर लय घाबरली.
पवन, पावडं घे निबार.
पावडं घ्यायचं बर का, वाघ आला का पावडं घ्यायचं हं. धर.
पळा भो, गाजरा घेऊन पळा.
धरा तू दोन घे आणि धर तू दोन घे, धर.